नमस्कार मंडळी, तर आज मंगळवार मित्रांनो. तर आम्ही चाललोय आज अबडला, मच्छिदुरी देवीला दर्शनासाठी चाललोय मित्रांनो अबडला. तर आज पहिला मंगळवार आहे मित्रांनो, त्याच्यामुळं दरवर्षी जातोय आम्ही अबडला. तर ह्या वर्षी बी चाललोय मित्रांनो. तर चला, पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर निघालोय मित्रांनो आता गाडीवर. तर या साईडनं फॅमिली चालली आपली. तर आई बी येणार आहे आमच्यासोबत. तर हे बघा, या साईडनं घर आहे आपलं. हे घर आहे मित्रांनो आपलं ह्या साईडनं. ते नारळाची झाडं. हे मंदिर या साईडनं. तर चला मित्रांनो आता.
आधार कार्ड नेलं का मारे?
तर अबडमध्ये आलोय मित्रांनो मी आता. तर इकडं बस स्टॉपकडे आलोय, थोडं काम होतं वैयक्तिक. तर मित्रांनो, आता आईकडं चालू आहे, तिकडचं काम उरकलं आहे समजा आपलं. तर हे बघा, भरपूर जाम गर्दी वाटतं. तर या साईडनं प्रवेशद्वार आहे मित्रांनो. तर चाललोय मध्ये आता. तर भरपूर गर्दी आहे मित्रांनो, बारी लागली पा त्या साईडनं. तर दर्शन गिर्शन झाले मित्रांनो आमचं. भरपूर गर्दी होती बघा. तर या साईडनं चिवडा गिवडा खायचं तिकडे.
काय काय घेतलं?
दोन दोन घेतले.
तर अशी यात्रा भरली मित्रांनो. तर आपण निघू लागलोय मित्रांनो गावाकडे. तर हे बघा बाहेरचं विषय. या साईडनं अंबड सिटी आली पुढं. यात्रा चांगली भरली आहे मित्रांनो. तर आज मंगळवारचं आहे, त्याच्यामुळं जरा चांगलं विषय जरा. तर आमचे घरचे अजून मागं राहिले बा. तर गावाकडे निघालो मित्रांनो आम्ही. माझंही वैयक्तिक काम होतं, ते काम झालं बा. तर त्या साईडनं पुढं गाडी आहे आपली आवली.
रोडवर कोणी गाडी पार्किंग करणार नाही. दादागिरी करत असेल तर माझ्याकडे घेऊन ये.
रोडवर बी पार्किंग घेऊ लागलेत आता 20-20 रुपये मित्रांनो. तर आपली रोडवरच गाडी लावली, बघू तिथं जाऊन काय आहे ते आता. ही थार कोणची लावली आपण, आपली गाडी ही गाडी आहे मित्रांनो. जबरदस्त हे झाले बा, ट्रॉफिक बी झाली बा. तर या साईडनं मंदिर आहे मित्रांनो. भरपूर जाम गर्दी आहे आज. चला निघतोय मित्रांनो मग. मित्रांनो, इथं पाणीपुरी घेऊ लागलोय मी आता घनसावंगीमध्ये. ह्या साईडनं घनसावंगी आली बघा. आपली गाडी थांबली पुढं. तर हे बघा पाणीपुरी इकडं. तर आपण पाणीपुरी पॅक करून घेतलंय, घरी जाऊन खाऊ मित्रांनो.
आप कहाँ के?
राजस्थान.
राजस्थान के क्या? ठीक आहे, ठीक आहे. तर हे भाऊ राजस्थानचे आहेत बघा.
राजस्थान के प्रतापगढ़ जिले में.
प्रतापगड, ओके. तर चला मित्रांनो, गावाकडे जाऊ. तर ब्लॉग बघत राहा. तर आलोय मित्रांनो घरी आता, जस्ट आलोय आताच. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. काही केळे बी आणलेत मित्रांनो, त्याच्यानंतर ते पुरी, त्याच्यानंतर वडापाव बी आणलेत बघा, वडा आणि पाव. तर चला खातोय मित्रांनो, तर ब्लॉग कंटिन्यू करा. आमच्या चिंटूसाठी ही बारीक बावरी आणली मित्रांनो आणि हे गाडीसुद्धा आणली आहे बघा त्याच्यासाठी. तर पाणीपुरी गिरी खाऊन झाले मित्रांनो आता. तर आज अंबडचा ब्लॉग कसा वाटला मित्रांनो ते कमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.